आज ना मी तुम्हाला माझ्या आवडीचा कमालीचा पदार्थ दाखवणार आहे. ज्यावेळेस नाश्त्याला काही नसतं किंवा चहासोबत खाण्यासाठी अगदी झणझणीत चमचमीत खावंसं वाटतं ना, तेव्हा मी बनवते माझ्या आवडीचा असा हा चीज ठेचा पाव.
काय माहिती नवीन दिसन ते.
साहित्य जर म्हणाल ना, घरातलं जे उपलब्ध साहित्य पडलेलं असतं ना त्याच साहित्यामध्ये बनवलेले. चीज बघू शकता, मस्त असा चीजी हा ठेचा पाव तयार होतो. खूप टेस्टी झालेला आहे. आणि असा जर तुम्ही चीज ठेचा पाव जर बनवला ना तर अगदी कमाल झालेला आहे. चव जर म्हणाल तर अफलातून याची चव आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं एक तवा ठेवला आहे मी गरम करायला. आता मी काय करते ना, एकदमच जास्त ठेचा करून ठेवत असते, जेणेकरून कधी भाजीला काही नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी जर म्हणाल ना तर मला मला की नाही असा ठेचा खूप आवडतो. आणि गावाकडं तर आहे ना जेमतेम तोंडी लावण्यासाठी दुसऱ्या एक्स्ट्रा भाज्या करत नाहीत, दोन दोन तीन तीन शहरासारख्या भाज्या करत नाहीत गावाला. मग त्यासाठी ना असा ठेचा किंवा थोड्याशा चटण्या बनवून ठेवले ना तर अगदी पोटभरीचा विषय होऊन जातो. तर इथं ना एक दहा ते बारा मिरच्या मी घेतल्या होत्या, मधून तोडल्या होत्या आणि त्या मिरच्या आहेत ना आपल्याला मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्यात. यामध्ये ना मी तेल किंवा मीठ अजिबात घातलेले नाहीये. मिरचीला हलकेसे डाग पडले ना की मग आपल्याला तेल घालायचे. लगेच मिरची भाजताना आहे ना तेल घालायचं नाही, नाहीतर काय होतं मिरची तेलामध्ये तडतड उडू शकते, त्यातलं बी बाहेर पडू शकतं आणि त्याचा चटका लागू शकतो. तर त्यासाठी ना चांगली मिरचीला आहे ना डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. अशी मिरची भाजून घेतली ना तर मिरचीसुद्धा बाधत नाही. आणि जे यामध्ये ना मी पुढं साहित्य जे घालणार आहे ना त्यांनी ना याची चव खूप छान लागते. आता मिरची छान भाजलेली साईडला ठेवते. इथे एक जाळी घेतलेली आहे मी आणि त्यावरती आहे ना अख्खा लसूण घेतलेला आहे. आणि हा लसूण आहे ना चांगला आपल्याला खमंग खरपूस अगदी काळा भोर भाजून घ्यायच्यात. लसूण वाळका असल्यामुळे ना वरच्या पाकळ्या आहेत ना त्या अगदी पटकन भाजल्या जातात. आणि यामध्ये ना आल्याचा जो तुकडा आहे ना तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. याने ना ठेच्याला बघा अगदी मस्त चव लागते. आता हे ना एक दोन ते तीन सेकंद चांगलं व्यवस्थित भाजून घेणार आहे. आलं भाजून झालं ते साईडला केलंय मी. आणि जो लसूण होता ना तो सुद्धा अगदी काळा भोर असा भाजून घेते. आणि तुम्हाला आहे ना व्हिडिओमधून थोडासा आवाज येत असेल, आमच्या इथं की नाही बँजो चालू आहेत, त्याच्यामुळे थोडंसं जर डिस्टर्ब होत असेल तुम्हाला तर मला कमेंटद्वारे कळवा की हा भाग आम्हाला कळला नाही, काय घातलंस तू किंवा कसं केलंस ते. आता लसूण सोलून घेतलाय, आल्याचे तुकडे केलेले, तर यामध्ये ना खूप सारी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरीने काय होतं खमंग असा हा ठेचा लागतो. आणि तव्यामध्येच मी करणार आहे, जास्त भांडी भरवायची आपल्याला गरजच पडणार नाही. अगदी झटकीपट तव्यामध्ये छान असा हा खरडा खरडून घ्यायचा आणि खरडा अगदी बोलता बोलता छान असा खरडून झालाय. एका साईडला करते, म्हणजे एक एकजीव करून घेते. आता हा खरडा आहे ना मी ठेवणार आहे परत गॅसवर गरम करायला. आता त्यामध्ये ना तेल घालणार आहे. आपल्याला आपण सुरुवातीला अर्धा चमचा घातलं होतं तेल मिरची भाजताना आणि आता अर्धा, म्हणजे फक्त टोटल एक चमचा तेल घातलेले. हा खरडा आपल्याला परत एकदा तेलावर चांगला परतून परतून घ्यायचा आहे. यामध्ये ना थोडंसं हिंग घालायचं आहे पाव चमचा. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. खरड्याला बघा अगदी थोडंसं जास्त जरी मीठ पडलं ना तरी चव त्याची अजिबात बिघडत नाही. थोडंसे जिरेपूड घातलेली, हळद घातलेली पाव चमचा आणि इथं मी मुख्य साहित्य घातले माझ्या आवडीचं, ते म्हणजे कॅचअप. कॅचअपने ना अगदी चटपटीत अशी या ठेच्याची चव लागते आणि लहान मुलंसुद्धा आहे ना अगदी आवडीनं खातील इतका मस्त हा ठेचा ठेचा पाव तयार होतो. आणि आपण यामध्ये केचप घातले ना त्याच्यामुळे ना यातला जेवढासुद्धा तिखटपणा असतो ना तो हलकासा कमी होतो. आणि मी सुरुवातीला बघा जेव्हा मागं मी एक व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये सांगितलेलं की आपण ज्यावेळेस मिरची भाजत असतो ना तर मिरची भाजताना हिंग घातलं ना तर जे आपण ठेचा किंवा मिरचा बनवतो त्याच्यामध्ये ना तिखटपणा कमी होतो हिंग घातल्यामुळं. आता चांगला आहे ना हा ठेचा तेलावर परतून घेतलेला आहे, मसाले घातलेले आहेत आपण एका साईडला करून घेते. इथे ना लादी पाव घेतला आहे मी, तर दोन लादी पाव घेतलेत. आता मी हा चीज ठेचा पाव स्वतःसाठी म्हणजे एकटीसाठी बनवते म्हणून इथं दोन पाव घेतलेले आहेत. मधून असे व्यवस्थित कट करून घेणार आहे आणि हा पाव आहे ना आपल्याला तव्यावर चांगला शेकून घ्यायचा आहे. आता माझ्याकडं काही बटर नव्हतं म्हणून मी जे घरातलं आपलं खाद्यतेल असतं ना तेच अगदी अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. आणि हा पाव आहे ना आपल्याला चांगला असा गरम करून घ्यायचा आहे. पाव गरम झाला ना की आहे ना बघा आतून सॉफ्ट होतो आणि वरतून आहे ना क्रिस्पी होतो. असाच पाव आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यातला आहे ना थोडासा ठेचा मी घेणार आहे आणि या पावाला लावून घेणार आहे. आणि हा ठेचा आहे ना बघा आठ ते दहा दिवस फ्रीजच्या बाहेर आहे ना आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. अगदी थोडा थोडा ठेचा मी लावून घेणार आहे मी यावर. आणि तुम्ही ठेचा पाव कसा बनवता किंवा ठेचा पाव बनवत असताना त्यामध्ये कोणते साहित्य घालता ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता थोडासा आहे ना खरडा लावून घेतल्यानंतर यावर आहे ना केचप घालणार आहे आणि मुलांच्या आवडीचं आणि माझ्यासुद्धा आवडीचं चीज घेतले मी. तर इथं ना हे मोझरेला चीज घेतलेले, तुमच्याकडे जर चीज स्लाइस असेल ना ती घेतली तरी हरकत नाही आहे. पण माझ्या छोटा मुलगा आहे ना त्याला आहे ना चीज आहे ना त्याची तार झालेली खूप आवडती, म्हणून त्याच्या आवडीनुसार आणि माझ्या आवडीनुसार असं दोघांच्या आवडीनुसार मी हा चीज ठेचा पाव बनवला आहे.
पाव आहे ना आपल्याला वरतून मस्त असा हलकासा कुरकुरीत करून घ्यायचा आहे आणि एखाद दुसरा मिनिट फक्त भाजून घ्यायचा आहे. तर बघा पाव छान असा भाजून झालेला आहे. आता मी काढून घेते एका डिशवर. आता मस्त आहे ना यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, चाट मसाला घातलेला आहे थोडासा, आणि असा हा गरमागरम चीज पाव तयार आहे. नक्की करा, कमेंटमध्ये कळवा.